नमस्कार सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with three R प्रोग्राममध्ये. मित्रांनो, आतापर्यंत आपले चौदा एपिसोड झाले आणि आज बघणार आहे आपण पंधरावा एपिसोड. पंधराव्या एपिसोडमध्ये जे विचारलं जाणाऱ्या पंधराव्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सर्वात पहिले स्पष्टीकरणासह आणि जिंका आपल्या थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून दहा रुपये एक कप चहासाठी. तर बघू प्रश्न क्रमांक पंधरा. तर मित्रांनो, एका मतदानावरती आपलं सरकार बसलं जातं आणि आज प्रश्न क्रमांक पंधरा हा मतदानावरती विचारले. बघा प्रश्न क्रमांक पंधरा काय विचारले तुम्हाला, राष्ट्रीय मतदार दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय ए दिले तुम्हाला तेवीस जानेवारी, बी चोवीस जानेवारी, पर्याय सी ए पंचवीस जानेवारी आणि पर्याय डी दिले तुम्हाला सव्वीस जानेवारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे सर्वप्रथम स्पष्टीकरणासह आणि जिंकायचे आपल्या थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून दहा रुपये एक कप चहासाठी. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न दररोज संध्याकाळी सात वाजता आपल्या YouTube channel three R maths academy M S वरती येत राहतात. त्या प्रश्नाचे योग्य उत्तर स्पष्टीकरणासह तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे असतात आणि जिंकायचे असतात दहा रुपये एक कप चहासाठी. त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या YouTube channel three R maths academy M S ला सबस्क्राईब करावं लागेल. आपल्या व्हिडिओना लाईक करून द्या आणि आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करून द्या. धन्यवाद.